शेखर निकम.
अध्यक्ष महोदय, दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस अन्वये एक वर्षावरील विलंबाने जन्म व मृत्यू नोंदीसाठी लागू करण्यात आलेली कार्यपद्धती व त्यामुळे होणाऱ्या अडचणी. अध्यक्ष महोदय, ग्रामीण व दुर्गम भागातील तसेच आर्थिक दुर्बल घटकांमधील नागरिकांचे अनेक अर्ज हे पंधरा वीस वर्षापूर्वीच्या जन्म अथवा मृत्यूशी संबंधित असतात. त्या काळातील रुग्णालय नोंदणी, लसीकरण प्रमाणपत्र किंवा शवविच्छेदन अहवाल मिळणं अशक्य असतं. या कठोर अटीमुळे सामान्य नागरिकांना त्यांचे मूलभूत अधिकार जसे की आधार कार्ड, शैक्षणिक दाखला, वारस हक्कासाठी कागदपत्र मिळण्यात अडचणी येत असणे. अनेक वेळा नागरिकांकडे ग्रामपंचायतीचे दाखले, शाळेतील दाखले, प्रतिज्ञापत्र ही कागदपत्रे असतात, पण ती शासन मान्य करत नाही, कारण शासन निर्णयात त्याबद्दल कोणतीही शिथिलता देण्यात आली नाही. अध्यक्ष महोदय, एका बाजूने आपण ई गव्हर्नन्सकडे जातोय, परंतु या अटी लावल्यामुळे नागरिकांना प्रचंड अडचणी येत आहेत. म्हणून या औचित्याच्या द्वारे आपलं लक्ष वेधू इच्छितो की शैक्षणिक दाखले, ग्रामपंचायत दाखले, नातेवाईकांचे प्रतिज्ञापत्र हे दाखले देण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावेत. त्याचबरोबर नवीन मार्गदर्शक सूचना जारी करण्यात याव्यात. ह्या सर्व आदेश सर्व जिल्हाधिकारी, तालुकास्तरीय निबंधकांना याबाबतची स्पष्ट सूचना देण्यात यावी ही विनंती.